आता पाणी येत असून बाहेर.
दुश्मन आलं का बघायला.
चौकात नाही जात बरोबर, चौकात असतं जात नाही ती.
चार झाले, चार.
ह्याच्या इथं असाच रांजण होता आते आतेचे.
हा हा ती लय मोठा होता.
आणि हे बी तेवढाच आहे की तेवढा फुल आहे बघा.
एकच कस काय इथं आलं देव
उघड दोघड
असं म्हणायचं. मला हे काही समजणच आले असं म्हणायचं.
काय म्हणाली?
दुकानासाठी तयार केलेलं ते ह्याचे बसायचे.
जास्त दिला.
दुकान एवढ्या उचका काय मायला विचारच येत.
इथं बसू नये.
का?
ए, इथं बसू नका, वरी बसा.
मम्मीला आणि मला सवय.
नाही रे, इथं हे बरोबर नाही वरचं. खडा मिडा पडत असते.
खरा मिळत नाही.
बघा तुम्ही वरी.
अहो.
पडाय झाली म्हणजे लाकूड जरी बसलं तर पडत नाही. चालूनच बसलो.
या रे दोघं मागून दम दम. आम्ही पुढे जाऊन बसतो जरा. सावलीत बसा, चला.
चला वरी ये, चला चल रे.
चला, ते यायलेत मागून.
चौधरी तिथं आहे ते काय वरी आहे का ते टोका.
हां, कुठले बी काही काही दगड आणून बसले तर मंदिराची ह्याची.
काय केलं तर मंदिरं मोडली त्यावेळेस.
हां हां,
हां, मंदिरं मोडली, मग त्याचे काही कोणीकडे नेऊन नेऊ लावले ते.
हो, दिसायले कुठं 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 कुठं.
हां, जिथं जिथं भिंती नव्हत्या तिथं तिथं बनवलं.
भिंत केवढी आहे बघा आधी.
सांगाच लाकूड कसं राहिलं असेल का वरी.
पहिले त्याच्यातच मांडीत होते, तिथं झोपत होते. हे वाडा आहे कोणाच तरी त्याच्या, म्हणजे ते पेशव्याचा याचा कोणाचा हाताखालच्या याचा वाडा असून ते ढाळच दिसल्यावर दिसायले, ते ढाळच दिसल्यावर दिसायले. कोणीच नाही.